म्हणले मा, हजारो जन्मात जे तुझं पुण्य एकत्र झालंय ना, त्याच्यामुळं मी तुझ्या पोटी जन्माला आलोय. मी परमनंट तुझा पोऱ्या. प्रत्येक जन्मात वेगळ्या वेगळ्या कर्मानुसार आपले नाते बनतात आणि बिघडतात, फक्त जीवात्म्याला ते माहिती होत. आणि ज्यांचं लई पुण्यकर्म असतं ना त्यांना संवाद ऐकायला भेटतो, हे पण शास्त्र सांगतात. पापी लोक या हॉलमध्ये येऊ शकत नाही, बसूच शकत नाही. लई पुण्य लोक आहेत, पुण्यवान लोक आहेत. मी म्हणतोय की आज तुमच्या पण लाईफमध्ये काही दुःख असेल, त्रास असेल तर ऍक्सेप्ट करा. माझा ब्लेम होता माझ्या आईवडिलावर, काम नाही केलं, आम्हाला कष्ट करावं लागले, जन्मालाच का घातले, हे टेन्शनमध्ये होतो कधी कधी मी. वडिलाला उलटं पालटं बोललो मी, हेच आई बाप का कळत नव्हतं मला, हीच पत्नी का, मलाच त्रास का झाला, मलाच माझा जॉब चांगला का नाही भेटला, माझ्यासोबतच पॉलिटिक्स का भेटतं, मलाच प्रमोशन का नाही भेटलं, हे माझे ब्लेम होते. मलाच चीट का लोक करतात, मलाच येऊन कंपन्या का फसवतात, मीच का? याचं उत्तर शास्त्र देऊन टाकतं की कुठलीही क्रिया, कुठलीही गोष्ट तुमच्यावर जाणीवपूर्वक लादली जात, तुमच्या कर्मानुसारच तुमच्या आयुष्यात लोक येणार आहेत आणि जाणार. भूतकाळात पण तुमच्या आयुष्यात चांगलं सुख देणारे आणि दुःख देणारे लोक आले, आले का नाही आले? आणि आले आणि गेले. आज पण काही सुख आणि दुःख देणारे लोक असतील, आहेत का नाही? आणि भविष्यात पण येणार. भविष्याच्या गर्भात काय लिहून ठेवलंय काहीच माहिती नाही. काही कर्म लहानपणी भोगायचे, काही कर्म शिक्षण घेताना, जॉब करताना, लग्न करताना, मुलं जन्माला घालताना, तरुणपणी सासूबाई सासऱ्याकडून, काही आईबापाकडून, काही बहीण भावाकडून, काही नातेवाईक मित्राकडून आणि काही अशा मार्केटिंग कंपन्याकडून <laughs> भोगावं लागणार आहेत. सगळ्याला वेगवेगळे आपले कर्म भोगावंच लागतात. म्हणून मला असं वाटतं अशा बिझनेसमध्ये यश मिळवण्यासाठी जर तुम्ही येतात तर कधी यश भेटतं, कधी अपयश भेटतं, पण याचं कारण असतं अध्यात्म, कर्म. आपल्या कर्मानुसारच आपल्या आयुष्यात फळ भेटतं, मला तरी वाटतं. म्हणून मला वाटतं की ऍक्सेप्ट करा. जर कोणी तुम्हाला दुःख दिलंय किंवा कोणी तुम्हाला दुःख दिलंय किंवा कोणाला तुम्ही दुःख दिलंय, याला ऍक्सेप्ट करा, फॉरगेट करा, माफ करा, त्यांना माफी मागा. कधी कधी जीवनामध्ये एखादं काम करतात तिथं काही थोडं काही खटकलं का लगेच म्हणतो जा मला नाही करायचं, का नाही ऍडजस्ट केलं जात? करू शकतात का नाही करू शकत? जर दोन लोक एकत्र येतात तर त्यांच्या मागच्या कर्मा मागच्या इच्छानुसार लोक एकत्र येऊ राहिले, केलं पाहिजे की नाही ऍक्सेप्ट? मग मला सांगा, दूध जेव्हा आपण तापतो पतेल्यामध्ये तर दूध कशामुळं तापतं? पातेल्यामुळं की अग्नीमुळं? कशामुळं? कशामुळं? पण दुधाला काय वाटतं? कशामुळं? आपल्याला वाटतं की लोक आपल्याला त्रास देऊ राहिले.
लोक त्रास देऊ राहिलेत नाही. एक्झाम्पल एक्झाम्पल नाही, हे खरं सर गाडी घेऊन निघला, हेल्मेट घालून निघला आणि हेच नाही पैशाचं ज्ञान घेण्याच्या पलीकडे. पैसे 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 करतायत, एवढं शिकलात तरी कुठे पैसे, कुठे पैसे? सतरा वर्षे, अठरा वर्षे, वीस वर्ष शिकतो, टाय बी घालून पन्नास हजार एक लाख रुपयासाठी चाळीस वर्ष एका ठिकाणी घालतो. कुठं पैसे येतात? पैसे मेहनतीने नाही, पैसे नशिबाने येतात. पण मेहनत करत करत करतच नशीब ओपन होत. जर काही मिळवायचंय तुम्हाला दहा वीस तीस पन्नास वेळा करून जर नाही भेटलं, शंभर वेळा करून नाही भेटलं, थांबून भेटणार आहे का? हे कर्मभूमी आहे, करत राहावं. आणि अपयश भेटत नसतं, अपयश भेटत नसतं, ते स्टोअर होतं, एकत्र भेटतं. मला गरज होती सर शंभर रुपयाची, तेव्हा मला भेटायचे दहा रुपये मागच्या पंधरा वर्षापूर्वी. गरज कितीची होती आणि भेटायची किती, आणि मेहनत किती करायचो हजार रुपयाची. पण आता गरज आहे फक्त शंभरची आणि भेटतात दहा हजार आणि मेहनत करतोय दहा रुपयाची. मग तुम्ही म्हणणार कसं काय सत्य, मला लई मोठं पाचशे हजार कोटी नाही कमवायचे. काय लागते पैसे पाणी कमवायला? किती लागते खायला प्यायला, किती लागते झोपायला? आम्ही हॉटेलमध्ये गेलो तर कधी कधी खाली झोपतो, ते वरचं टाकून ती गादी लई अशी अशी करते. सकाळी फळं खाऊन आलोय आम्ही, काय खाऊन आलोय? पैसे कमवते म्हणून असं उलट पालटं झोपतोय नाही. आता सर एवढ्या मोठ्या गाडीत आलेत, मग आता आता भूकच लागणार नाही मला. पाण्यात जागी मी थोडंसं सोनं मिक्स करीन. लई पैसे माझ्याकडे, मी दोन चार अंडरवेअर आणि बनेल घालून आलोय आतमध्ये. लई पैसे आहेत आपल्याकडे. ब्रँड घालून घालून किती ते घालणार तुम्ही? सगळं करून बघितलं बरं का, गाड्या घरं फिरून काहीच मजाच नाही येत त्याच्यात. कारण की जीवाला पाहिजे प्रेम. कशाला पाहिजे? आणि ते भगवंताच्या भक्तीशिवाय भेटत नाही. म्हणून मला वाटतं की आज लाईफमध्ये काही कुणाला दुःख दिलं असेल ना, आपले आपले कर्माचे फळ म्हणून त्यांना ऍक्सेप्ट करा, माफ करा त्या मित्राला, त्या नातेवाईकाला, त्या बायकोला माफ करा. भेटली नशिबाने, त्याच्यापेक्षा डेंजर भेटू शकत होती माहिती तुला. ती फक्त तंबाखू खाती, दहा रुपयाने भेटली असती. कर ना ऍक्सेप्ट, कर ऍक्सेप्ट. तो नवऱ्याला ऍक्सेप्ट कर, लई गुणाचा भेटला बिचारा, कर त्याला ऍक्सेप्ट. हो वेडा भेटू शकतो तुला अचानक काही. जो भेटलाय ना तुझ्या नशिबामुळे भेटलाय, राईट ऑर रॉंग? हा लईच कुठीत असेल ना हा विचार करायचा मागचे मी याला लई कुठे वाटते मी, हा ना फुटून टाकाय खरं. मग काही लोक आहेत आता प्रेम झालंय प्रेम. अरे आता तुमचं दोघाचा कर्मा गोड आहे म्हणून तुम्ही लई खुश आहे, राईट ऑर रॉंग?
आणि ज्या दिवशी वाईट काळ सुरू होतो ना, ब्रेकअप ब्रेकअप जवळून बघतोय, नवीन नवीन तरुण पोरं आहेत ना, अचानक प्रेमाच्या येडात वीस बावीस वर्षामध्ये बाप होतात, आई होती, आणि अचानक दोघांचं घटक जाऊन डिवोर्स घेतात येडी. तर कसं घालणार आहे आयुष्य पुढं वया? हा, एकमेकाला मिठी मारणं, पप्पी घेणं म्हणजे जीवन नाहीये, ते फार छोटासा वेळ आहे. राईट और रॉंग? बाकीचं लई मोठं जीवन पडतं आणि लोकांना कळत नाही. कधी मध्ये तो व्यक्ती येतो आणि म्हणतो काय, मला प्रेम झालंय तिच्यावर, काय माहिती भूतनी तू येऊन तुझा कार्यक्रम होणार आहे, तो भूत तुझ्या आयुष्यामध्ये येऊन कार्यक्रम होणार आहे, काय माहिती. ऍक्सेप्ट करा ना, कारण की जन्मताच प्रत्येकाचे सुख दुखलेले आहेत. राईट और रॉंग? आता तुम्ही ऍट ए टाइम भेटला, दोघांचे पण सुख आहेत, म्हणून लई खतरनाक आहे. आणि लोक आजकाल पॅकिंग पाहून एकत्र येतात, थोडंसं बीट हेडलाईट बिडलाईट शार्प दिसली, चांगले कपडे, चांगला गॉगलवाला पोऱ्या, मिशा बिशा टाईट, लगेच पोरगी म्हणते I love you. हो, पॅकिंग पाहून एकत्र येतात आणि लग्न झाल्यावर ना रिअल कंटेंट ओपन होतात. कंटेंट असतात देशी दारूची. हो, पहिलं तुम्ही फक्त डीपीला आणि ते फोटो एडिटिंग घ्यायला बघितलेला असतो गॉगल बिगल मध्ये, आणि लग्न झाल्यावर टावेलवर बघायचं असतं त्याला. हो, ती उठल्या उठल्या अशी भोकाळ्यासारखी जिजाया ओपन करून मेकअप शिवाय उठती, मग तिला बघायचं असतं. आणि मग दोघं पण एकमेकाला आहे ना असं करतात, या आईला मजा नाही राव आपल्याला. आणि मग शोध चालू होतो इन्स्टा, फेसबुक, हॅलो हाय, त्यासाठी टिंडर निघलंय, त्यासाठी लिव्ह अँड रिलेशनशिप निघल्या, करा झकमारी, करा काशी. काय पाहिजे जीवाला? सगळ्याला प्रेम पाहिजे. प्रेमाची खरी व्याख्या काय आहे की प्रेम म्हणजे ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता त्याची सेवा करणं. आई सेवा करते पोराची, करते का नाही आई सेवा? तुम्हाला प्रेम पाहिजे ना, तू शिव्या कर, तू त्याची एवढी सेवा करते की दोन बायका तरी चालते, तू कर सेवा. नाही तर उदाहरण बोललोय बरं का फक्त मी तुम्हाला, त्या आईला सर काय बोलताय बस एक्झाम्पल तुम्हाला हसण्यासाठी बोललो. इथं कॉमेडी आणू शकत नाही आपण मध्ये, कारण की तुमचा स्टॅमिना हसायची सवय लागली असेल. पिक्चरमध्ये पण जोक आणतात म्हणजे माहिती ना तुम्हाला, कॉमेडी माणसाने ट्रॅकवर आणण्यासाठी, बरोबर ना? म्हणून मी जस्ट जोक केला. ज्याच्यावर तुम्ही प्रेम करतात ना त्याची फक्त सेवा करा. आपल्या सगळ्याला प्रेम पाहिजे असतं. बाळ पहिलं प्रेम कोणावर करतं? आईवर. किती त्रास देतो ते तिला, तो तो कठाळा झोपतो. त्या दीड दोन वर्ष त्या पोराला मोठं करायला आहे ना, बघितलंय ना भो, काय काय कुठाने असतात, झोपच होत नाही बिचारीची. मी जवळून कोणी कोणी बघितलेलं आहे रे? बघितलंय की नाही बघितलं? आपण झोपतो तर रिलॅक्स, पण ते बिचारे किती तडपडते. ते पोरग त्याच्यात तिला आनंद भेटतो. लोकांना वाटतं तिला त्रास होत असेल, तिला त्रास नाही भेटत, तिला प्रेम भेटते त्याच्यातून, त्याची सेवा करते. ते कसं पण असू, तिचं बाळ गोरा असू, काळा असू, शमडा असू, काही पण असू, त्याच्या हजार पट्टा घेणार ती. कारण की प्रेम कलरमध्ये नाहीये, प्रेम दिसण्यामध्ये नाहीये, प्रेम सेवेमध्ये आहे. आणि दोनच सेवा आहेत. आणि भौतिक जगात आपण सगळ्याची सेवा करत आलोय, करत आलोय की नाही करत आलोय? मग भगवंताची सेवा सोडली म्हणून आपण इथं सेवा करायला लागलो. आणि इथली सेवा आहे ना, साला करू करू थकायला लागलो. त्याच्यासाठी किती कुठं नेत तरी पण इच्छा पूर्ण होत नाही. मग पहिलं प्रेम असतं आईवर, नंतर होतं शेठ बापावर, नंतर होतं खेळावर, आणि कॉलेजमध्ये गेल्यावर होतं आरशी आणि परशावर, आणि नंतर आईबाप वैतागतात, काय करू, कारण की पहिल्यांदाच प्या जाऊ शकतात आणि सगळे जीवात्मे प्रॉपरली जीवन जगू शकतात. मला असं वाटतंय करणं गरजेचं आहे का नाही करणं? मग पहिलं प्रेम शिफ्ट कुठं होतं? आई, नंतर वडील, नंतर खेळणं, नंतर मित्र किंवा, आणि मग गपचिप गपचिप एक तर अरेंज मॅरेज किंवा लव्ह मॅरेज होईल. आणि बऱ्याच वेळा आपल्याला माहीत नसतं की कोणीच पाहत नाही, लपून छपून डिलीट बिलीट, चंद्र सूर्य तारे, तुमच्या आतला आहे ना परमात्मा सुद्धा तुमच्या साक्षीला आहे. मग तुम्ही कोणाला कोणाला चीट करणार? प्रत्येक सुख तुमच्या आयुष्यात येईल, फक्त त्यासाठी पेशन्स ठेवा आणि घरच्याची डायरेक्शन घेऊन जीवन जगा. बघा जीवन लय आनंददायक होऊ शकतं.